नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Maharashtra Navnirman सेनेचे नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे यांचा तीस ऑगस्ट म्हणजेच आज त्यांचा वाढदिवस. परंतु हा वाढदिवस साधेपणाने साजरा करावा असं आवाहन शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी केलं आहे. हे करण्याचं कारण असं की नवी मुंबईत गेल्या तीन महिन्यापूर्वीच या ठिकाणी बेलापूरचे एक अ, कन्या हिची निर्घृण हत्या झालेली होती आणि त्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी लाँग मार्च काढण्यात आले, आंदोलन करण्यात आले, परंतु आरोपीला अद्यापपर्यंत कोणतीही त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत मी वाढदिवस साजरा करणार नाही असं त्यांनी आव्हान केलं. याचं मुख्य कारण आहे की ती हत्या करणारा जो आहे, ज्यांनी केली, ही क्रूर हत्या होती आणि अशा जर स्त्रियांवरती जर हत्या होत राहिल्या तर न्याय कोणाकडे मागायचा असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी भविष्यात याला निर्बंध घातले जातील यासाठी तो हा निर्णय घेतला त्यांनी. आणि सर्व त्यांच्या ज्या त्यांची सोशल मीडियाच्या माध्यमातून मनसेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना मानणारा जो वर्ग आहे सर्वांना त्यांनी एका सोशल मीडियाच्याद्वारे आवाहन केलं की माझा वाढदिवस हा साधेपणाने साजरा करायचा आहे, कुठेही बॅनरबाजी करू नका आणि त्याच्यामुळे या शहराचं विद्रुपीकरण होईल, नागरिकांना त्याचा त्रास होईल, कृपया याची दखल घ्या, असे दुसरी बाजूसुद्धा त्यांनी या ठिकाणी दाखवून दिले. आणि जर कोणाला सामाजिक उपक्रम राबवायचा असेल त्यांनी वा राबवा असं एक एक बाजू त्यांनी सांगितली. आता हे सगळं त्यांनी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी विविध उपक्रम राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, करतायत. मग ते बेरोजगारीचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा या सिडकोच्या माध्यमातून अनेक सोडतधारकांना सु वरतीसुद्धा मोठा अन्याय झाला होता. याचं एक उदाहरण म्हणजे उलव्याला जे बामण डोंगरी आहे तिथे आठ हजार सोडतधारकांना घरं लागलेली होती, परंतु परिस्थिती अशी होती की त्यांच्या दिलेल्या ज्या सुरुवातीची जी किंमत होती त्या किमतीच्या काही पटीने तिकडे दरवाढ केल्यामुळे त्यांना घर घेणं किंवा घर मिळणं हे त्यांचं स्वप्नभंग होणार होतं आणि मग आपल्याला न्याय कुठे मिळेल यासाठी त्यांनी सरकारचे दरवाजे ठोठावले, राजकीय पक्षांचे दरवाजे ठोठावले, परंतु कुठेच न्याय मिळेना. शेवटी त्यांनी पत्रकारांचे सुद्धा दरवाजे ठोठवायला सुरुवात केली की पत्रकारांच्या माध्यमातून सरकार आता तरी जागं होईल असं त्यांना वाटत होतं, परंतु काही पत्रकार सुज्ञ आहेत, त्या पत्रकारांनी त्यांना एक मार्ग दिला आणि त्या मार्गांच्या माध्यमातून जे ते गेले आणि त्या ठिकाणी डॉक्टर दिघे जे स्वतः खारघरमधील स्वप्नपूर्तीमध्ये त्यांची डिस्पेन्सरी आहे तिथे ते बसून काही अंशी स्वतःचा व्यवसाय करायचे तर काही अंशी ते समाजसेवा करायचे आणि सिडकोच्या संधिकाधारकांना सर्व ठिकाणी तो त्रास होतो हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर तो सोडवण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू होता. परंतु आता याला सुद्धा कुठेतरी अजून कोणातरी जोड हवी, एका व्यक्तीने हा न्याय मिळणार नाही, तर त्यासाठी त्यांनी असा विचार केला की बाबा हे हा प्रश्न कोण सोडवेल यासाठी त्यांनी विचार करायला सुरुवात केली आणि त्यांच्या त्यांच्या निदर्शनात आणून दिले की हा जो प्रश्न आहे हा फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे सोडवू शकतात अशीही त्यांना कल्पना देण्यात आली आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वतः त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर जे सोडतधारक होते त्यांच्या काही लोकांना घेऊन तिकडे बसले, कागदपत्र चेक केले आणि कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर मग सिडकोच्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी जाऊन भेटून न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केला. यासाठी प्रामुख्याने राजसाहेब ठाकरे यांनीसुद्धा मध्यस्थी केली. या मध्यस्थीला यश आलं आणि आठ हजार घरांचे जे सो सोडतधारक होते त्यांचे सहाशे कोटी वाचले. आज त्यांना आनंद झाला, स्वप्नातलं घर त्यांना मिळालं आणि ते ते हप्ते भरू लागले, त्यांची घरं त्यांना मिळायला मिळाली आणि त्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की ज्यांच्यामुळे आमची घरं आम्हाला मिळाली तर आम्ही त्यांचं ऋण फेडलं पाहिजे, कुठेतरी आपली कृतज्ञता दाखवली पाहिजे आणि म्हणून त्यांनी गेल्या महिन्यामध्ये त्यांचा एक ना भव्य नागरी सत्कार त्यांनी आयोजित केला होता. आता या गोष्टीला पण त्यांनी थोडासा विरोध केला होता की माझा काय नागरी सत्कार वगैरे करू नका, आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही पार पाडले, कारण नागरी सत्कार करणं म्हणजे आम्हीच आमचं स्वतःचं गुण गायल्यासारखं असं होईल. परंतु त्या तिथले जे कोणी कमिटी मेंबर असतील, महिला असतील, सर्वांनी ठरवलं, त्या ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात संख्या होती की नाही, आम्हाला कुठेतरी आम्हालाही आनंद वाटेल की ज्यांच्यामुळे आम्हाला घर मिळालं त्यांचं कुठेतरी आम्हाला ऋण फेडलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी वाशीच्या एका सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्या व्यक्त केल्यामुळे त्यांना त्यांची घरं मिळाल्यामुळे त्यांनी त्यांचा जाहीर सत्कार केला. त्याच्यामध्ये काही महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, युवकांनी तिथे व्यक्त केल्या की आम्हाला कशी अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली होती आणि त्या अडचणीतून आम्ही पार पडलो आणि त्यांचं त्यांचा सत्कार करणं आणि म्हणून म्हणून आम्ही या ठिकाणी भव्य नागरी सत्कार केला असं त्यांनी सांगितलं. आपण पाहूया की प्रत्येकाच्या भावना काय होत्या हे आपल्या प्रबोधन दिशाच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहूया. चला तर.
माझा वाढदिवसच असल्यासारखं फील येतो. अरे नाही, thank you thank you.
अंगामध्ये खरंच म्हणजे जीव नव्हता. ते खाली बसले होते स्टेजवर, एवढ्या खुर्च्या असताना सुद्धा ते लढले.
कुणासाठी? आपल्या सिडको धारकांसाठी. खरंच ह्याचा मोबदला खरंच आपण अशा लोकांना खरंच असं आपण मतदानातून ह्याच्यातून वेगवेगळ्या माध्यमातून खरंच लोकांना मदत करत असतो, पण गोरगरिबांचा कैवारी कुणाला म्हणावं तर याचं जिवंत उदाहरण मी पाहिलेलं माझ्या अनुभवातनं गजानन काळे साहेब आहेत. त्याच्यानंतर आम्ही राजसाहेब ठाकरे साहेबांना भेटायला कळंबोलीला गेलो होतो. त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे ज्यावेळी गेलो तो पण माझा एक वेगळा अनुभव होता. मनसेचे सगळे नेते तिथं आले होते. दोन तीन प्रश्न होते मनसेच्या याच्यात. राजसाहेब ठाकरे आलेले, मुख्यमंत्री साहेब बसले होते. राजसाहेबांनी काळे साहेबांना सांगितलं, गजानन तू हा मुद्दा मांड सिडको धारकांचा. काळे साहेबांनी सुरुवात केली, गेंड्याचं कातडं असणाऱ्या या सिडको सिडको ऑफिसरांना तिथं घाम फोडला. इतकं म्हणजे हा वेगळा प्रचंड अनुभव होता की खरं सिडको अधिकारी सुद्धा घाबरले होते. आणि तो प्रश्न
हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि ते सगळे आलेले आहे तिथे, लक्षात घ्या. हे नसते तर आपल्याला आतापर्यंत ते पस्तीस लाखाची घरं तीच आपल्याला आपल्या माथ्यावर सिडकोनी मारली असती. दुसरी गोष्ट अशी आहे की सिडको हे साहेबांच्या शब्दातून एक शब्द निघाला होता, त्या टायमाला मी पण होतो मोर्चामध्ये. तर साहेब बोलतात की ही सिडको आहे ना, ही पूर्णपणे गेंड्याच्या कातडीची आहे आणि त्या गेंड्याच्या कातडीच्याला गेंड्याच्या कातडीच्या सिडकोला फक्त आणि फक्त जर चाप बसवणारा कुठला पक्ष आहे तो फक्त आणि फक्त मनसे आहे. आणि एवढं लक्षात घ्या तुम्ही, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रातील लोकांना जर खरा कोण न्याय मिळवून देणार असेल तर तो पक्ष असेल फक्त मनसे. आणि आपल्याला लक्षात घ्या, या ठिकाणी या लढ्यामध्ये जे सहा लाख रुपये कमी झालेले आहेत ती खूप खूप मोठी रक्कम कमी झालेली आहे. ती जर सहा लाख असती तर आपल्या त्याचं व्याज व्याज वगैरे मिळून आपल्याला वीस लाखापर्यंत रक्कम गेली असती. खूप मोठा दिलासा आपल्यासाठी गजानन काळे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे.
करणार. तर जेव्हा ती कमी झाली तेव्हा आपल्याला एक वेगळंच हसू निर्माण झालं असेल, तर ते फक्त गजानन दादामुळे झालेलं आहे. तर दादा आज आपण त्यांच्या नेता होणं हे शक्य नाहीये. जर ह्यांच्यासारखं काम गरिबांसाठी करत असतील तर आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. तर सगळ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि ते जसं काम करतायत तसं बाकी राजकीय पक्षामध्ये होत नाहीये. आणि
होतो. त्याचबरोबर लहानपणी मी सुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली चार दहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालीला मुंबईमध्ये पहिलं पाऊल टाकलं. ना घर ना कुठे मित्रमंडळी, फक्त शाळेमध्ये नोकरी मिळते म्हणून मी पूर्णपणे घरदार सोडून मुंबईमध्ये हजर झालो. आणि शिवाजीनगर बैंगनवाडी या विभागामध्ये मीही जवळजवळ बत्तीस वर्ष त्या शाळेमध्ये सेवा केली आणि आता मी रिटायर आहे. सर्वसाधारणपणे आता मगापासून ज्यांनी उल्लेख केला की कुणीतरी कुठलं घर बांधलं, कुठलं घर बांधलं, गोल्डन हाऊस, फेस हाऊस, सगळे हाऊस होतीच, पण पत्र्याच्या घरामध्ये राहून बाजूने पत्रा वर पत्रा, त्यालाच उकाड्याची काय जाणीव असते माहीत असते आणि तोच उकाड्याचं वर्णन चांगल्या प्रकारे करू शकतो. जो एसी मध्ये बसलेला आहे तर कुठेतरी त्याला सचिवाने त्याच्या लेखनिकाने लिहून दिलेलं भाषण तो वाचून दाखवू शकतो, पण गुणाचं काय उकाड असतो याची जाणीव त्याला काळी मात्र नसते, तो नकली असतो. आणि आपले गजानन जो आहे तो गरीब चटके, गरिबांना खरोखरच पैसे कमवताना काय यातना होतात आणि त्या यातनेतून मार्ग काढण्यासाठी तो अगदी मनापासून की तळमळीने कार्य करणारा एक विद्यार्थी आहे.
बरोबर आहे. मी सिडको विजेता आहे दोन हजार अठराचा. एक हजार रुपयाची स्टॅम्प ड्युटी जी केली त्यावेळेला चौदा हजार घरं सिडकोनी सोडलेली होती. तेव्हा चौदा हजार घरांची सुरुवात अडीच लाख रुपये जी स्टॅम्प ड्युटी होती ती एक हजार रुपये वरती आणली. म्हणजे तुम्ही विचार करा की अडीच लाख इंटू एक हजार म्हणजे किती रुपये त्यावेळेला दोन हजार वीस साली काळे साहेबांनी वाचू वाचवले असतील आपले. हे शक्यतो शून्य किती आहे हे मला माहिती नाहीये, त्याचं गणित तुम्ही लावू शकता. दुसरी गोष्ट ही आहे की आता आपण सगळे इथे बामणडोंगरी विजेते. बामणडोंगरी विजेते म्हणजे आपल्याला पस्तीस लाखाचं घर दिलेलं होतं. त्यामध्ये आपण ह्या प्रश्नात होतो की आपल्याला लोन कसं होणार, हा प्रश्न आपण काळे साहेबांकडे पुन्हा नेला. काळे साहेबांनी हा प्रश्न आपला अगोदर राजसाहेबांकडे घेऊन गेले. राजसाहेबांकडे घेऊन त्यांचा आपला जो प्रश्न आहे तो राजसाहेबांसमोर मांडला. राजसाहेबांनी आपला प्रश्न मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेले आणि आपले जे पस्तीस लाखाचं जे घर होतं त्याच्यामध्ये आठ लाख रुपये किंमत कमी करून सत्तावीस लाखावरती आणलं. त्याबद्दल सुद्धा काळे साहेबांचा विशेष आभार. असे.
प्रतिमा आपल्याला भेट देणार आहे या ठिकाणी. सिडको सोडत काळ.
सिडको सवलत धारकांच्या प्रत्येक प्रश्नासाठी गजानन पावलेला आहे, त्यासाठी.
दोन आणि चार महिने तुमच्यासाठी वेळ देत नव्हतो. सत्ता झुकती है, झुकाने वाला चाहिए, लक्षात ठेवा. शंभर टक्के हे होतं. ज्याच्या मागेही जनशक्ती उभी राहणार, धनशक्ती नाही, तो या महाराष्ट्रातल्या आणि देशातली कुठलीही सत्ता शंभर टक्के झुकवू शकतो, शंभर टक्के झुकवू. तुम्ही होतात माझ्या मागे, तुमची ताकद होती. आणि ते हिंदीत म्हणतात ना सर, नंगे से तो खुदा भी डरता है. यांना काय घालवायचंच नव्हतं. आपण निघालो, कारवा बनते गया. तर मला वाटतं तुम्ही होतात, या आया बहिणी होत्या आमच्या, मुख्यमंत्र्यांसमोर बोलल्या, त्यामुळे आज तर बिंदास बोलणार होत्या तुमच्यासमोर. दिघे होते, त्यांच्या घराचा विषय नाही, काय नाही, बावस्कर, ही सगळी मंडळी, मोक, ही सगळी मंडळी, अजय वगैरे ही सगळी मंडळी तुम्ही होतात. हे काय प्रतिनिधी आहेत तुमचे, पण ही सगळी मंडळी माझे सगळे सहकारी होते, गोणेसाहेब, सचिन, बाळासाहेब, संदीप, संदेश, इथे जे नाही आहेत ही सगळी मंडळी होती. या सगळ्या मंडळींची साथ होती की दोन दोन महिने, तीन तीन चार चार महिने एका विषयाचा आम्ही फॉलोअप करत होतो. आजकाल आमदार मंत्रालय इतका वेळ नसतो, त्याचा अर्धा वेळ बाकीच्या ठिकाणी जात असतो. कुठे काय फाईलमध्ये मिळतं का, कुठे काय कमिशन मिळतं का, अमुक मिळतं का, त्यामुळे अहो सी कोविडमध्ये नवी मुंबईकरांच्या एकूण एक बिलाचं ऑडिट करून या महाराष्ट्रात कुठल्या महापालिकेत झालं नसेल ते आम्ही केलं आणि साडेतीन कोटी रुपये अकाउंटला परत आले नवी मुंबईकरांच्या, बिलाचं ऑडिट करून परत आले.
आपल्याला हे बातमीपत्र कसं वाटलं आपण कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.